चल चल बरं. पडेल बरं का वरून काही खाली. पातेलं पडते. मागं ठेवते पातेलं, पडेल तो खाली.
Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे पासष्टवा दिवस आहे. तर आज आपलं टार्गेट कंप्लीट झालं. आज आपण थोडंसं बाहेर आहे, तर तरी आपण पूर्ण तीनशे पासष्ट दिवस वर्कआउट केला. तर तीनशे पासष्ट दिवस वर्कआउट म्हणजे काय आहे, एक पण दिवस सुट्टी नाही पडून दिली आपण. तर हा आहे ते पूर्ण माइंडचा गेम असतो, कारण की आपण पहिल्या स्टार्टिंगला हे झालं, आपल्याला ताण झाला, अरे पुढची पूर्ण एक एक दिवस कसं कंप्लीट होईल, काय कंप्लीट होईल. पण एक गोष्ट आहे, आपण एकदम इझीमध्ये करून टाकलं. ते वाटतं ते नवीन नवीन स्टार्टिंग चालू चालू केलं ना तर वाटतं की होईन का नाही होईन, टार्गेट काय आहे काय नाही. पण एक गोष्ट आहे, जेव्हा असं पूर्ण दिवसाचं बघत नाही बसायचं आपण, तीनशे पासष्ट दिवस कधी कंप्लीट होईल, एक एक दिवस विचार करायचा फक्त आजचा दिवस मी कसा परफेक्ट बनवेन, उद्याचा दिवस कसा परफेक्ट बसेन, बास. पुढचा विचार नाही करायचं, प्रेझेंट काय चालू आहे त्याच्याकडे बघायचं. एक एक दिवस करत गेलं ना बरोबर एक एक गो गोष्ट करून तीनशे पासष्ट दिवस कंप्लीट होऊन जाते. तर आपले जसे झाले तसे. तर आपलं किती अडचण आल्या काय आल्या, अडचण येतच राहते, फक्त आपण त्याच्यावर कसं सोल्युशन काढतो. आपण एक गोष्ट शिकायला भेटली, अडचण येते, प्रॉब्लेम येते, त्याच्यातून किती लवकर आपण बाहेर निघतो आणि त्याच्या त्याच्यातून काय सोल्युशन लवकरात लवकर काढतो, हे शार्पनेस माइंड होऊन जातं. त्याच्यामुळं आता आपला झाला पहिला चॅप्टर कंप्लीट झाला. तर आता उद्यापासून उद्यापासून दुसरं नवीन चॅप्टर सुरू होऊ राहिला, नवीन चॅप्टर नवीन चॅलेंजसोबत. कारण की मागच्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये फक्त आपली सवय लागली, रुटीन लागली, एक हे लागलं. कारण की आता इथून पुढं काय, इथून तर मेन स्टार्टिंग सुरू झाली. तर इथून पुढं पहिला चॅप्टर संपला, आता दुसरा चॅप्टर लागला. दुसऱ्या चॅप्टरमध्ये काय आहे नेमकी, कसं आहे आणि काय काय चॅलेंज करणार आपण पुढच्या वर्षी, म्हणजे या या जो सव्वीसमध्ये, तर जेणेकरून ह्याच्यामध्ये जे शिकलो पंचवीसमध्ये सव्वीसमध्ये अपडेट करणार आहे. तर चला आपण बघू उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. तर आता काय करणार आहे, शेवटचा व्हिडिओ आपला, शेवटच्या चॅलेंजमध्ये आपला शेवटचा वॉर्मअप करू पहिले. तर चला वॉर्मअप करू आता आपण, कारण तिथं जागा नाही आपल्याला आता दुसरा वर्कआउट करा काही नाही. तर पहिले सगळ्यात मेन गोष्ट, आज वर्कआउट नाही झालं तर जमन, वॉर्मअप सगळ्यात मेन गोष्ट असते, म्हणजे बॉडी ॲक्टिव्ह राहते आपली.
तर चला वॉर्मअप कंप्लीट झाला. तर आजचा वर्कआउट काय आहे, एकदम लाईटमध्ये बघणार आहे आपण. तर काप्स वर्कआउट करू आपण आज. तर काप्स वर्कआउट काही केलं नाही, तर चला ला थोडंसं काप्स वर्कआउट करू आपण इथं. आजचा आपण वर्कआउट केला काप्स वर्कआउट. काप्स वर्कआउटचे तीन चार सेट मारले आपण तीस तीसचे. तर आजचा आजचा वर्कआउट झाला कंप्लीट, कारण की आज थोडंसं लवकर जायचं बाहेर, त्याच्यामुळे आपण वॉर्मअप केला. वॉर्मअप आणि <coughs> आता काय करा, स्ट्रेचिंग करू थोडीशी. पण एक गोष्ट आहे, एक एक गोष्ट एक एक गोष्ट आपण करत गेलो ना ते होतीच ती शंभर टक्के. पण आता आपल्याला म्हणते ना, एक वर्षापासून केलं रिझल्ट काय भेटला. तर मी एक गोष्ट आहे, ज्यात एक तारखेपासून सुरुवात केली ती आपण, तर त्या एक तारखेपासून झिरोपासून सुरुवात केली ती आपण.
तर आता एक तारखेपासून सुरुवात करायची ना तर अर्धा एक्सपिरियन्स आहे आपला, एक्सपिरियन्स पण आहे आणि प्लस दुसरी गोष्ट सबस्क्राईब पण आपले एवढे. तर इथून झिरोपासून सुरुवात नाही करायची, कधी पण खाली पडलो ना आपण उठायचं ना तर कधी पण झिरो पण चालू होत नाही. एक्सपिरियन्स आणि आपण आपलं जी मेहनत आहे त्याच्यापासून सुरुवात करतो आपण, पहिल्यासारखं झिरोपासून होत नाही सुरुवात. हीच गोष्ट लोकांना कळत नाही, कारण की पहिल्यापेक्षा आता लवकरात आपण बुस्ट बुस्ट बूस्ट करू शकतो. तर हे काय लोक हार मानून जाते लगेच, पण एक गोष्ट आहे, जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत सोडायचं नसतं, ही मेन गोष्ट असते. टार्गेटचा आपला पहिला चॅप्टर कंप्लीट झाला, आता काय नवीन उद्यापासून नवीन चॅप्टर सुरू होणार आहे. नवीन चॅप्टरचे नवीन रूल आहे, नवीन नवीन नियम आहे, काय नियम आहे आणि काय नाही उद्या आपण सगळं एक्सप्लेन करणार आहे. आज तयार केले आपण. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट टॉपिकसोबत. तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षामध्ये काहीतरी मागच्या वर्षापेक्षा हे वर्ष काहीतरी नवीन आपलं सेल्फ डेव्हलप झालं पाहिजेत आणि आपण काहीतरी नवीन शिकलो पाहिजेत यावर्षी. तर हे करू आपण. तर यावर्षी आपल्यामध्ये एक कन्सिस्टन्सी आणि एक म्हणजे मागच्या जो हा चोवीसमध्ये जसं होतो तसं पंचवीसमध्ये जे मेहनत केली आपल्या सव्वीसमध्ये अप अपग्रेड झालो पूर्ण. हे मेन गोष्ट आहे, अपग्रेड होणं. तर चला आता काय करू, थोडं स्ट्रेचिंग करू आणि आजचा वर्कआउट कंप्लीट करू आणि उद्या भेटू नवीन चॅलेंजसोबत, नवीन हेसोबत, नवीन. बाय.